बहुउद्देशीय सेवाभावी संस्थातर्फे महाकवी वामनदादा कर्डक व वा शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे जयंतीनिमित्त राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा व वा वामनदादा क्रांती गीत महोत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात साजरा लय तिथं काय वस्ती करायची का

आता इंदिराबाई कोण भाई मी नाही सांगत आहे भामनासाठी सांगण्याचा प्रयत्न करतोय इंदिराबाई कोण कोण इंदिराबाधी भामना म्हणताय इंद्राबाईची वाडी आली इंद्राबाईची वाणी आली मी ॲडव्होकेट रामेश्वर तायडे या महत्वपूर्ण अशा पंधरा ऑगस्टचा जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला निळे प्रतीक बहुद्धीश संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय रतन कुमार साळवे आजच्या कार्यक्रमाचे वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त व शिक्षण महर्षी यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि विशेषतः रतन कुमार यांनी हा कार्यक्रम आयोजित करत असताना एक वामनदाचे पटशिष्य आणि वामनदाजाचे प्रमुख गायिका म्हणून सुषमा देवींना या ठिकाणी बोलवलं होतं मी रतनजीचे या ठिकाणी विशेष आभार मानणार आहे की सुषमाताईंना आणि भदंत संगपाल यांना या ठिकाणी आयोजित करून एक मैफिल वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त रंगवली आणि क्रांतिकारी बुद्ध गीत लोकगीत या ठिकाणी सादर करण्यात आले या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक आयुक्त माजी निवृत्त बालाजी सोनटकेसर आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झालेला आहे आणि रतनजी तुमचं हे जे समीकरण आहे अतिशय रसायन खतरनाक आहे आणि वामनदादाला ही खऱ्या अर्थानं ह्या जयंती च्या निमित्तानं आपण सर्व कला क्षेत्रातील लोकांना एकत्र करून वामनदादांना खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी जयंतीचा जो महोत्सव या शहरामध्ये औरंगाबाद मध्ये छत्रपती संभाजीनगर मध्ये आपण आयोजित केला त्याबद्दल तुमच्या बी संस्थेचे सभा संचालक आणि इतर सर्व संस्थांचे पदाधिकारी या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो असं आहे की आपण समाजाच काहीतरी देणं लागतो आपले दैवत परमपूज्य बोधी सदो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की आपण ज्या समाजामध्ये जन्माला येतो त्या समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो म्हणजे पे बॅक टू सोसायटी ज्या ज्या समाजामध्ये जो कोणी माणूस जन्माला येतो त्या त्या समाजाचा आपण देणं लागतो आपण काहीतरी त्या समाजासाठी केलं पाहिजे हा उद्देश समोर ठेवून मी दैनिक निळप्रतीकच्या माध्यमातून सर्व कलागारातील सर्वसामान्यांचे प्रश्न आणण्याचं काम करत असतो पण त्याला लागूनच निळप्रतीक बेवाभावी संस्थे अंतर्गत आपण विविध कार्यक्रमाचं आयोजन करत असतो त्यातलाच एक भाग म्हणून आज आपण वामनदादा कर्डक आणि शिक्षण महर्षी माधवराजी बोर्डे यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी आज कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि या कार्यक्रम आयोजन करण्याच्या पाठीमागची भूमिका आपली अशी होती की आजची जे कलावंत आहे तिथे खऱ्या अर्थानं उपेक्षित आहेत जसं की आता सुषमा देवी ज्या आपल्या एक नंबरच्या क्लासिक गायिका आहेत देशभरामध्ये त्यांचं नाव आहे परंतु आज त्या वयाच्या चौऱ्याहत्तरव्या वर्षी उपेक्षित आहेत इतर कलावंतांपेक्षा त्यांची खूप दयनीय अवस्था आहे आणि समाजाचं प्रबोधन आयुष्यभर ज्या कोणी करत आहेत तर समाजाचं प्रबोधन करत असताना त्यांच्यावर अशी वाईट वेळ येते जगण्यासाठी शेवटच्या क्षणामध्ये शेवटच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर तर हे कुठेतरी हे याविषयी खंत एक माझ्या मनामध्ये होती कारण गेल्या महिन्यामध्येच मी ताईशी संपर्क साधला तर ताई अक्षरशः फोनवरती माझ्यासोबत रडले आणि मला त्यांनी त्यांची खंत व्यक्त केली की आज मी अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आहे मला कोणीही कार्यक्रम देत नाही हे माझे खायचे वांदे आहे तर एखाद्या एवढ्या उंचीचा कलाकार जर असा उपेक्षित असेल तर मला समाजाप्रती याविषयी समाजानं जागृत होण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे की आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे कलावंत टिकले पाहिजे कलावंत जगले पाहिजे त्या दृष्टीकोनातून आपण या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आ, या कार्यक्रमासाठी बालाजी सोनटक्के सर अध्यक्षस्थानी होते प्रमुख पाहुणे म्हणून संगदी संगदीप थेरो हे बुलढाण्यावरून यासाठी आले होते त्याचबरोबर नवतरुण उद्योजक रविकुमार तायडे डॉक्टर आनंद इंगळे आदरणीय गुरुवर्य ऋषिकेशजी सर अनेक मान्यवर या ठिकाणी सभागृहामध्ये उपस्थित होते त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण दादा कर्डक आणि शिक्षण महर्षी बोर्डे माधवजी बोर्डे सर त्यांच्या नावाने सुद्धा आपण काही समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या लोकांना पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे